श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच गुरुचं नक्षत्र परिवर्तन होणार आहे, त्यामुळे काही राशींना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या आयुष्यातील घडामोडींवर ग्रह ताऱ्यांचा परिणाम होत असतो. गुरु हा देवतांचा गुरु मानला जातो. गुरु म्हणजे बृहस्पती हा समृद्धी, मान, प्रतिष्ठा, वैभव, ज्ञान आणि गुरु यांचा कारक मानला जातो. सुख, समृद्धी, मान, सन्मान आणि ज्ञानाचा देवता असलेला गुरु बृहस्पती जवळपास एक वर्षांनी राशी परिवर्तन करतात. याचा परिणाम सर्व राशींवर होतो. गुरु राशी परिवर्तनसह वेळोवेळी नक्षत्र परिवर्तनसुद्धा करतात. गुरुचं नक्षत्र परिवर्तनसुद्धा ज्योतिषशास्त्रात फार महत्त्वाची भूमिका बजावतात. पंचांगानुसार येत्या 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:22 गुरु ग्रह नक्षत्र परिवर्तन करणार आहेत. सध्या गुरु रोहिणी नक्षत्रामध्ये उपस्थित असून ते मृगशिरा नक्षत्रामध्ये प्रवेश करतील. गुरु ग्रहाच्या मृगशिरा नक्षत्रातील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना जीवनात शुभ परिणाम दिसून येऊ शकतात. गुरुचा नक्षत्र बदल कोणत्या राशींना सुखावणार आहे, चला तर आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पहिली रास आहे मेष. देवगुरूचं नक्षत्र परिवर्तन मेष राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. जे नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना उत्कृष्ट संधी मिळू शकतात. तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. देवगुरूच्या आशीर्वादाने तुम्ही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. व्यवसायात सतत नफा मिळू शकतो. या काळात तुम्ही पैसा कमवण्यात आणि संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला गुंतवणुकीतून मोठा फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे वृषभ. देवगुरू नक्षत्र परिवर्तन करताच वृषभ राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या काळात या राशीच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता.
तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना या काळात पूर्ण होऊ शकतात. इतकंच नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होऊ शकतात. समाजातही तुम्हाला मानप्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे कन्या. देवगुरूचं नक्षत्र परिवर्तन कन्या राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकते. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. शेअर मार्केटमधून तुम्हाला भरपूर धनलाभ होऊ शकतो. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. करिअरमध्ये उंच शिखर गाठण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. नोकरी आणि व्यापारात यश मिळू शकते. वडिलांकडून धनलाभ होऊ शकतो. वैवाहिक जीवनात आनंदाचे दिवस येऊ शकतात. समाजात मान सन्मानही वाढू शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहू शकते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.